नमस्कार, मी Geeta Haldankar. फ्रेंड्स, आत्ता मी चालले आहे माझ्या गावी रत्नागिरीला चालली आहे आणि जून महिन्यामध्ये मी आले होते आणि त्याच्यानंतर आत्ता ऑगस्ट महिना चालू आहे. आज आहे पंधरा ऑगस्ट आणि मी चालले आहे. माझं तिकीट कन्फर्म आहे, पण आता पुढे मला माहीत नाही. म्हणजे आता बघा, नवीन रूल आलं आहे जुलै महिन्यापासून की ज्यांचं तिकीट कन्फर्म नाही आहे, वेटिंग आहे, त्यांचं तिकीट सरळ कॅन्सल. मग आता काय करायचं मग पॅसेंजरनी? यापूर्वी कसं होतं की फक्त ऑनलाईन वेटिंग तिकीट रद्द व्हायचं.
जर हे
कडक रूल सरकार काढतंय तर सरकारने कुठेतरी इकडच्या लोकांच्या पण त्या पण गरजा लक्षात घेतल्या पाहिजे ना. आता मुळात तुम्हाला माहितीच आहे की ज्यावेळेला ट्रेन चालू झाली, kokan railway चालू झाली, kokan railway चालू झाली, पण kokan railway फक्त नावाला आहे, कारण कोकणातील लोकांना या ट्रेनचा काहीच उपयोग होत नाही. कोकण कोकणात जायला मोजक्याच गाड्या आहेत, मोजक्याच गाड्या. मग मी म्हणते हा जर कडक रूल जर काढला आहे तर मग गाड्या पण सोडा ना. पण आता माझं तिकीट कन्फर्म आहे म्हणून ठीक होतं, पुढे काय करणार मग? प्रॉब्लेम होणार लोकांचा. गणपती पण येतात आता जवळ, मग गणपतीमध्ये लोकांनी प्रवास कसा करायचा? मी janshatabdi ट्रेनमध्ये आहे. म्हणजे जनशताब्दीचं timing तुम्हाला माहिती आहे की पाच पंचवीसला ती दादरला येते आणि जनशताब्दी ही सिटिंग आहे. आणि नेहमी कसं व्हायचं की या गव्हर्मेंट काय जा जास्त गाड्या नाही सोडत, पण निदान निदान ही ट्रेन खचाखच भरायची यापूर्वी पण, सीझनच्या वेळीच काय नेहमीच. पण काय होतं की वेटिंग जर असेल तिकीट तर तरी पण लोकं बिनधास्त असायची, कारण वेटिंग असेल तर तरी पण आपल्याला रिझर्वेशनच्या डब्यामध्ये चढता येतं. पण आज लोकांचा खूप प्रॉब्लेम झाला, कारण वेटिंग ह्या तिकिटी चक्क रद्द केल्या आणि वेटिंग तुमचं तिकीट असेल आणि तुम्ही जर तरी ट्रेनमध्ये प्रवास केला तर तोही गुन्हा आहे. आता जुलै महिन्यापासून हा क कडक नियम काढला आहे. तर आपण थोडंसं जाऊया पुढे आणि बोलूया लोकांशी. कोणाला काय बोलायचं आहे काय? तुम्हाला वाटतं की नाही मग आपल्यावर अन्याय होतोय म्हणून? बोला, तुम्हाला काय वाटतं? आता बघा गणपती येत आहेत, मग गणपती येत आहेत तर तिकीट कोणाचंच नसणार आहे कन्फर्म. मग
व्हायला पाहिजे, सगळ्याला कन्फर्म व्हायला पाहिजे तिकीट.
आता काय गणपती गणपतीचा आता तुम्हाला काय विचार, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, काय हवंय तुम्हाला?
ट्रेन भरपूर सोडायला पाहिजे, लोकांना तिकीट मिळायला पाहिजे, गणपतीसाठी यायला पाहिजे लोकांना.
हां हां,
ट्रेन एक्स्ट्रा सोडल्या पाहिजेत. तिकीट या या तिकिटाचं जे वेटिंग बोलतात ते नाही चालत, ते त्रास आहे लोकांना. हो, खूप त्रास होतो.
गणपतीमध्ये जाता तुम्ही गावाला?
हो, गावी येतो आम्ही.
मग आता गणपतीमध्ये काय करणार मग?
आम्ही ग गणपतीला गणपतीचा विचार हे करतो ना आम्ही, आमचा गणपती असतो घरी. हो.
मला काय म्हणायचंय, जादा ट्रेन नाही, तुम्ही नेहमीच सोडा ट्रेन, असं माझं म्हणणं आहे. गव्हर्नमेंटने सोडलं पाहिजे की नाही नेहमीच ट्रेन?
सोडले पाहिजे, सोडले पाहिजे. ट्रेन सोडायला पाहिजे सगळ्यांना.
हा
लोकांना, मुंबईकरांना कोकणात यायला जायला खूप त्रास होतो. ट्रेन जास्त सोडली पाहिजे. नेहमी ट्रेन पाहिजे.
हा
हो.
अजून बघते कोण. तुम्हाला बोलायचंय का काय?
काय
तुमच्यावर अन्याय होतोय ना आता. बघा ना, आपल्याला ट्रेन हे नाहीये, वेटिंगमध्ये नाव आलं तर म्हणतात कॅन्सल, वेटिंगचं तिकीट कॅन्सल. मग आता मला सांगा, गणपतीत कसं जाणार गावी तुम्ही?
त्या वेटिंग तर कॅन्सल नाही केलं पाहिजे. तसं म्हणायला गेलं तर वेटिंग चालूच ठेवलं पाहिजे, तर जेणेकरून माणूस उभ्याने तरी जाईल, प्रवास करेल.
हो, पण मला सांगा, हे बरोबर आहे. आता ही आपली रेल्वे कुठली आहे? कोकण railway बोलतात ना? पण कोकण रेल्वेचा फायदा आपल्याला होतो का? कोकणात जायला गाड्या किती आहेत? इनमिन चार पाच असतील, जास्त नाहीच आहेत. सगळ्या गाड्या तर लांब पल्ल्याच्या आहेत, आहे ना?
बरोबर आहे हो.
हां
आणि चिपळूणला तर काहीच उपयोग नाही होत आहे.
हां
चिपळूणला बसायला पण भेटत नाही का चढायला भेटत नाही.
हां आणि आता हा आणि आता हा नवीन रूल.
ते पण नाही, ते बरोबर नाही, कारण वेटिंग ही असली पाहिजे होती.
नाही, वेटिंग, मला काय म्हणायचं आहे, वेटिंग नाही तर तुम्हाला काय पाहिजे सरकारकडून? ठीक आहे, मी म्हणते वेटिंग नाही आहे ना.
ॲक्च्युली काय होतं आहे माहिती आहे, इकडे एवढ्या ट्रेन सोडूनसुद्धा पाच मिनटात ट्रेन फुल होतात आणि ज्यांना भेटायचे त्यांना तिकीट भेटतच नाहीत. मग लोकं पर्याय काय लोकांना?
हो, पर्याय हाच ना. तुम्हाला असं वाटत नाही की जास्तीत जास्त ट्रेन सोडल्या पाहिजे ना?
हो, जास्त ट्रे ट्रेन सोडल्या पाहिजेत.
फक्त सीझन पुरती की आपले सण नेहमीच असतात आणि नेहमीच आपल्याला जायला लागतं.
हो हो. आणि कोकणातले लोक एक दिवस रिटर्न पण फिरतात, काही काम असेल थोडंसं तरी, मग त्यांना कंटिन्यू पाहिजे ट्रेन.
हां, हो की नाही?
हो.
हे कोकण रेल्वेबद्दल तुला काय बोलायचंय?
kokan railway ना कोकणा कोकणाच्या लोकांसाठी चालू करायला पाहिजे.
हा,
kokan railway कोकणाच्या लोकांसाठी चालू करायला पाहिजे.
नाही नाही, चा- चालू आहे, ठीक आहे, पण आता कोकण, हा,
त्या पुढून येतात.
हे तिकीट वे वेटिंग कॅन्सल केल्या ते खूप त्रास होतो लोकांना. कोकणात सोडायला पाहिजे ना.
नाही,
कोकणात फक्त कोकण लोकांसाठीच सोडायला पाहिजे ट्रेन. त्या जाणार पुढे मडगावच्या पुढे, त्या त्याच्या रत्नागिरीपासून चालू करा, सावंतवाडीपासून ते मुंबईपर्यंत.
ती नावं तरी आपल्याला माहिती असतात काय?
पुढची नावं आपल्याला माहीत पण नसतात.
मग तुला काय वाटतं, नेहमी पाहिजे ना ट्रेन? म्हणजे अं, कोकण, फक्त कोकणात जाण्या जा जाण्यासाठी वेगळ्या गाड्या सोडायला पाहिजे ना?
फक्त कोकणा फक्त कोकणात वेगळ्या गाड्या पाहिजेत.
मागच्या वेळेला कोणीतरी असा म्हणजे व्हिडिओ व्हायरल झाला होता तो, कारण त्याचं तिकीट कन्फर्म होतं पण त्याला कुणी बसायला नाही दिली जागा. पण होतंय काय, त्या मा एकट्या माणसाची चुकी आणि सगळ्यांना भोगायला लागतंय. पण आता त्यावेळेला त्या माणसाची अडचण म्हणजे ती लक्षात घेतली गव्हर्मेंटने. मग आता मग आमची आम्ही आमची अडचण कोण लक्षात घेणार? आम्हाला तर नेहमीच जायला लागतं गावाला, मग आम्ही कसं जाणार? मग आता तुमचं तिकीट वेटिंग पण नाही, मग आम्ही करणार काय? मग मग गाड्या तरी सोडल्या पाहिजे की नाही?
माहीतच नसते.
तुम्ही कुठे उतरता?
मी उतरणार रत्नागिरी.
आता हे करणार.
म्हणून बोलत नाहीत माणसं,
पैसे कापतात ना.
लाजतात आणि घाबरतात. काय बोल, हे कुठे उतरणार तू? काय रे चिपळूण.
चिपळूण.
मग आता गणपतीला गावाला येणार काय?
येणार.
हा, काय तिकीट काढलंय काय?
ते बघून बोल.
तिकीट काढलंय काय? कन्फर्म आहे? काढलंय.
कन्फर्म.
आता मग पण इतर लोकांनी कसा प्रवास करायचा मग गणपतीत? हा,
मिळायला पाहिजे ना.
तिकीट आता कन्फर्म कधीच झालंय.
तुला काय वाटतं? हा,
तिकीट आता कन्फर्म कधीच, रेल्वे बुकिंग कधी?
नाही ना, बाकीच्या लोकांचं.
आता बाकीच्या लोकांनी
बुकिंग माहित नाही.
कोणाला काय बोलायचंय काय? गणपतीत जाण्यासाठी गणपतीला चार महिने आधी तिकीट बुकिंग करायला लागतं, एवढी आमची हालत आहे. ते जर ट्रेन सोडल्या जास्तीत जास्त तर सगळ्यांनाच त्याचा फायदा होणार ना. आता चिपळूण स्टेशन आलंय, चिपळूणला उतरतायत सर्व आणि गणपतीला चिपळूणवाल्यांची आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा यांची जास्त गर्दी असते. की रत्नागिरी, गोवा, गोव्यापर्यंत जास्तीत जास्त ट्रेन सोडा ना, मग आम्हाला कशाला लागणार आहे? मे महिन्यामध्ये पण चार महिने आधी, दोन महिने आधी तिकीट बुक करावं लागतं. आणि आता तर तिकीट बुक केल्यानंतर वेटिंग पण डायरेक्ट कॅन्सल, मग कसं व्हायचं? सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे ना. आणि गाड्या अशा काही लांब पल्ल्याच्या असतात ना, kokan railway नावाला आहे, कोकणातून फक्त ती जाते. आपण उलट या ट्रेनला जायचं जाण्यासाठी रस्ता दिला आपण कोकणातून, आणि आपल्याला काहीच फायदा नाही आहे.
आता आम्ही कुठे आहोत? चिपळूणला आहोत. हा, गाडी आहे टायमिंग मध्ये.
तर फ्रेंड्स, मला जेवढं बोलता येईल जेवढं तेवढं मी बोलले आणि सर्वांशी पण बोलण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हाला काय वाटतं मला सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाईकपेक्षा तुमच्या प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला काय त्रास होतोय. आता इथे जर सर्वजण बोलले नाहीत पण तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत, तर मला जास्तीत जास्त कमेंट्स आल्या पाहिजेत, जेणेकरून सरकारला समजेल की आपल्याला कुठल्या त्रासाला तोंड द्यावं लागतंय. तर भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.